खांडबाऱ्यात मुख्य रस्त्यावर जास्तीचे अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. मुख्य रस्त्यावरील व्यापाऱ्यांना वारंवार नोटीस बजावली, परंतु आज प्रत्यक्षात कारवाई. नवापूर तालुक्यातील खांडबारा संपूर्ण पंचक्रोशीतील व्यापारी दृष्ट्या मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. आजूबाजूच्या गावखेड्यातील नागरिकांची नेहमी वर्दळ असल्याने वाहनधारकांना व पादचाऱ्यांना मुख्य रस्ता ओलांडणे जिकरीचे होते. काही दुकानदार हे दुकाने असतानाही रस्त्यावर जास्तीचे अतिक्रमण करीत होते. वारंवार ग्रामपंचायत खांडबारा यांनी नोटीस देऊनही ही दुकानदार सामान हे बाहेर ठेवत असायचे. त्यामुळे गावात रहदारीची समस्या वाढत होती. दिवसेंदिवस वस्ती वाढत असून मोटरसायकल, गाड्या, टेम्पो, बस, चारचाकी आदी मुख्य मार्गावरून जातात. त्यामुळे त्रास होत असायचा. जास्तीच्या अतिक्रमणाला कंटाळून आज स्वतः सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, पोलीस कर्मचारी व गावातील सर्व नागरिक आज रस्त्यावर येऊन उद्यापासून कधी बाहेर अतिक्रमण करण्यात आले तर सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा समज देत व्यापाऱ्यांना सांगितले. निगरगट्ट अतिक्रमण करणाऱ्या व्यापाऱ्यांनी स्वतःहून आपले अतिक्रमण काढणे आवश्यक असताना पोलीस प्रशासनाचा आसरा घ्यावा लागत आहे. मुख्य रस्ता अतिक्रमणामुळे जाम होत असल्याने रुग्णवाहिकेला अडथळा निर्माण होत आहे. अत्यावश्यक प्रासंगिक अतिक्रमणामुळे नागरिकांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.